इचलकरंजीतील कचरा उठावाचं काम करणाऱ्या घंटागाडीवरील चौऱ्याण्णव कामगारांचा साप्ताहिक सुट्टीचा पगार ठेकेदारानं कपात केला. त्यानंतर सुट्टीचा पगार मिळावा यासह विविध मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांनी पाच एप्रिलपासून संप सुरू केला होता. परिणामी इचलकरंजीत कचऱ्याचे ढीग पडून राहिलेत. अखेर आज पाचव्या दिवशी कचरा उठाव कर्मचाऱ्यांचा संप मिटला. त्यानंतर इचलकरंजीतील कचरा उठावाच्या कामाला गती आली.
घरोघरी जाऊन कचरा संकलनासाठी इचलकरंजी महापालिकेनं खाजगी कंपनीला काम दिलंय. या कंपनीनं दोनशे तीन कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं नियुक्त केलेत. या कर्मचाऱ्यांचा साप्ताहिक सुट्टीचा पगार संबंधित ठेकेदारानं कपात केलाय. त्यानंतर सुट्टीचा पगार मिळावा यासह विविध मागण्यांसाठी त्या चौऱ्याण्णव कर्मचाऱ्यांनी पाच एप्रिलपासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. उर्वरित एकशे नऊ कर्मचारी कामावर असले तरी त्यांच्याकडून संपूर्ण इचलकरंजीतील कचरा गोळा करणं अशक्य होतं. परिणामी इचलकरंजीत ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले होते. याबाबत नागरिकांच्याही तक्रारी वाढल्या होत्या. अखेर कामगार संघटनेचे अध्यक्ष ए बी पाटील, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांनी संपाची कोंडी फोडण्यासाठी मध्यस्थी केली. उपायुक्त अशोक कुंभार, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनीलदत्त संगेवार, कामगार अधिकारी विजय राजापुरे आणि ठेकेदार कंपनीचे प्रतिनिधी उमेश जाधव यांची संयुक्त बैठक झाली. चालकांना तेरा हजार पाचशे आणि हेल्परला तेरा हजार रुपये पगार द्यावा या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि कपात केलेल्या सुट्ट्यांचा पगार मार्च महिन्याच्या पगारातून द्यावा असं ठरलं. त्यानंतर संप मागे घेऊन कर्मचाऱ्यांनी कामावर हजर होण्याचा निर्णय घेतला. यावेळी झालेल्या चर्चेत हरी माळी, धनंजय पळसुले, शंकर अक्सर, गणेश शिंदे, दर्याप्पा परीट, कंत्राटी कर्मचारी सचिन साठे, अंकुश कुरणे, शक्ती गागडे, सचिन आवळे, अशोक माने सहभागी झाले होते. घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांचा संप मिटल्यानं इचलकरंजीतील कचरा उठावाच्या कामाला गती आली आहे.